नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
37व्या पुणे फेस्टिवल महिला महोत्सवामध्ये किचन क्वीन पाककला स्पर्धा उत्साहात पार पडली. स्पर्धेसाठी पौष्टिक टिफिन हा विषय देण्यात आला होता. यामध्ये नवनवीन कल्पना वापरून महिलांनी नाविन्यपूर्ण पौष्टिक पदार्थ बनवले होते. या स्पर्धेत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून ज्येष्ठ पाककला तज्ज्ञ किशोर सरपोतदार, ऋषिकेश गोखले, डॉक्टर अमित मुंगळे, मुग्धा ठाकूर देसाई आणि पल्लवी भट यांनी काम पाहिले. या पाककला स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक उल्का ओझरकर, द्वितीयअंजली किणी, तिसरे पारितोषिक वर्षा तेलंग यांना देण्यात आले. तर उत्तेजनार्थ पारितोषिक किरण वासवानी, वर्षा दोभाडा आणि पल्लवी पायगुडे यांना देण्यात आले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Mrs Maharashtra Manjusha Mulik, Maharashtra zonal head radio मिरचीच्या स्मिता त्रिभुवन, उद्योजिका सारिका मर्चंट, सौंदर्यतज्ज्ञ अंजली जोशी, अभिनेत्री प्रतिभा भगत आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे संयोजन करुणा पाटील आणि शिल्पा चव्हाण यांनी केले.
नमस्कार, मी करुणा पाटील. 37व्या पुणे फेस्टिवलमध्ये आज किचन क्वीन ही स्पर्धा आम्ही घेतली होती, महिलांसाठी पाककला स्पर्धा. या स्पर्धेसाठीचे आमचे मुख्य प्रायोजक आहेत भारत पेट्रोलियम. त्याची संपूर्ण टीम आज आपल्याकडे आहे. पुणे फेस्टिवलशी अनेक वर्षाचं असोसिएशन भारत पेट्रोलियमचं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये उषा मॅडम आमच्या दरवर्षीच्या स्पर्धेमध्ये स्वतः हजर असतात. यावर्षी पण भारत पेट्रोलियमकडनं प्रकाश मीना सर आलेले आहेत, अभिषेक कुमार सर आलेले आहेत आणि अयान उमर सर आलेले आहेत. आणि मी खरंच त्या सगळ्यांना धन्यवाद देते की खूप चांगली माहिती सेफ्टीच्या दृष्टीने, प्रत्येक महिला कुकिंग करत असताना सेफ्टीच्या दृष्टीने काय काळजी घेतली पाहिजे याच्यावर अतिशय सुंदर डेमो त्यांनी आज इथे दाखवला. त्याचबरोबर महिलांना खुश करण्यासाठी त्यांनी भरपूर बक्षिसं त्यांच्याकडून महिलांना आज विजेत्यांना दिलेली आहेत. मी धन्यवाद देते पुणे फेस्टिवल टीमकडून आणि माझ्या वैयक्तिक माझ्याकडून. मी विनंती करते प्रकाश सरांना, त्यांनी त्यांच्या, सॉरी, मी विनंती करते उषा मॅमना, त्यांनी थोडंसं त्यांच्या वतीने काही मनोगत त्यांचं व्यक्त करावं.
नमस्कार, मी मिसेस उषा पुनावाला बोलते.
मी ऑल इंडिया LPG distributors फेडरेशनची senior vice president आहे आणि ऑल इंडिया भारत गॅस डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनची पण सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहे. आणि प्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी भारत petroleum corporation limited, Bharat gas LPG division, Pune territory, मी भारत गॅस वितरक गेले 40 वर्षापासून आहे आणि आजचा हो जो कार्यक्रम इतका सुंदर झालेला आहे, ह्या एवढ्या चांगल्या महत्त्वाच्या कार्यक्रमाचं सगळं श्रेय मी करुणा पाटील मॅडमला आणि शिल्पा चव्हाण मॅडमला देते आणि मी त्यांचं उलट धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये सामील केलं आहे. आणि खरोखरच this has been a great program and it is good to associate with an association and a initiative like Pune Festival. मला वाटतं पुणे फेस्टिवल हे it is not only in Pune, Maharashtra, India, पण it has come on world map and I think people like us, we are just like a drop in the ocean, but खरोखरच हा कार्यक्रम खूप सुंदर इथे पार पाडलेला आहे आज तुम्ही इकडे. And I am so thankful on behalf of our team, our territory manager Mr. Prakash Meena, general manager Mr. Ayan Omar and also our manager Mr. Abhishek Kumar आणि सगळे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनची मंडळी जी इथे आली आहे. We are all there for good initiatives आणि हे directly it is to do with a kitchen and none other than Bharat Gas who are the service providers. They get the cylinder to your kitchen and I think Bharat Gas is the most preferred company, I would say, amongst all the OMCs. Thank you so much, ma'am. Thank you so much. Thank you.
नमस्कार, किशोर सरपोतदार, मुख्य परीक्षक. आज ज्या पुणे फेस्टिवल अंतर्गत जे पाककला स्पर्धा झाल्या त्याचं परीक्षण आम्ही वेगवेगळ्या थरातल्या पाककला तज्ज्ञांनी मिळून केलं आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की सातत्याने या स्पर्धेचा एक दर्जा खूप वाढतो आहे. ह्या वर्षीचा विषय होता हेल्दी टिफिन. म्हणजे सध्या जे हे टिफिन आपण जो लहान मुलांना देतो तो पारंपरिक पदार्थांपेक्षा वेगळे जे बाजारात मिळणारे जे एवढे पदार्थ चांगले चांगले आहेत की जे टिफिनमध्ये मुलांना खावेसे वाटतात आणि ते न्यूट्रिशियस असतील असं पारंपरिक पदार्थांचं फ्युजन केटरिंग असं पदार्थ करून बऱ्याचशा इथल्या ज्या आज सहभागी झालेल्या महिला होत्या, भगिनी होत्या, अप्रतिम पद्धतीने त्यांनी न्यूट्रिशियस व्हॅल्यू टिकवून हे चांगल्या पद्धतीचे पदार्थ सादर केले. म्हणजे आम्हाला परीक्षक मंडळाला इतकं चॅलेंजिंग होतं आजचं परीक्षण करणं की खरं कोणाला गुण द्यायचे, कारण खरोखरच सगळ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पदार्थ बनवून आणलेले होते.
पुणे फेस्टिवल अंतर्गत करुणा पाटील आणि त्यांची जी टीम आहे ती सातत्याने गेले 27 वर्ष ही पाककला स्पर्धा भरवती आहे आणि मी या स्पर्धेचा बरेच वेळा साक्षीदार आहे. मला सांगायला खरंच आनंद होतो की अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी दर्जा वाढतो या स्पर्धेचा. यावेळेस असंख्य महिला आल्या होत्या, त्यापैकी निवडक एक 32 स्पर्धकांचं फक्त आज आपण इथं स्वीकारलं होतं आणि त्यांच्यापैकी हे सगळं परीक्षण आम्ही जेव्हा केलं तेव्हा खरोखरच एक अत्यंत चांगल्या पद्धतीचे पदार्थ आज आम्हाला पाहायला मिळाले की जे ह्या पदार्थांचं अनुकरण इतर लोकांनी करावं असं मला वाटतं. आणि या स्पर्धेत ज्यांनी सहभागी झाले आणि पारितोषिक मिळालं त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पुणे फेस्टिवलच्या सर्व समितीचे अभिनंदन करतो, कारण या रूपाने समाजामध्ये खूप चांगलं काहीतरी बघायला मिळतं आपल्याला. धन्यवाद.
हां, मी शिल्पा चव्हाण. मी कुकिंगमध्ये झी मराठी शोमध्ये किचन क्वीन झालेली आहे. अँड हो, आणि माझं कुकिंग म्हणजे हे फार हॉबी नाही, बट मला आवडतं सगळ्यांना जेवण द्यायला. तर मी करुणा मॅडमशी बोलले की why not, मी पण येऊ का? तर ती म्हणली, येस, ऑलवेज welcome. तर आम्ही दोघींनी खूप प्रयत्न करून हा प्रोग्राम केला यावेळेस and it was really successful की मी खरंच खूप बरं वाटलं मला आज. सगळ्या लेडीज म्हणल्या it was wonderful आणि Bharat Gas has helped us a lot and I am really very thankful to sir, madam and everyone. Thank you very much.